दोन्ही पायांमध्ये खांद्या एवढे अंतर घ्या. दोन्ही हात कमरेवरती ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास घेत मान वर आकाशाच्या दिशेकडे किंवा सिलिंगकडे पाहायचे आहे. श्वास सोडत खाली जमिनीच्या दिशेकडे. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. पुन्हा एकदा हळुवारपणे श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. त्यानंतर समोर बघायचे आहे. पुन्हा एकदा श्वास घ्या. श्वास सोडत आपली मान उजव्या दिशेकडे वळवा. श्वास घेत समोर, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत समोर, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत समोर, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत समोर बघायचंय. पुन्हा एकदा श्वास घ्या. श्वास सोडत आपला उजवा कान उजव्या खांद्याच्या दिशेकडे खाली आणा. श्वास घेत मान सरळ. श्वास सोडत डावा कान डाव्या खांद्याच्या दिशेकडे. श्वास घेत मान सरळ. श्वास सोडत पुन्हा एकदा उजव्या दिशेने. श्वास सोडत डावीकडे. श्वास घेत मान समोर आणि रिलॅक्स. यानंतर दोन्ही हात कानाच्या सरळ रेषेत वरती आणायचे आहेत. नंतर दोन्ही हातांची बोटे जुळवून घ्या आणि हातांना खांद्यावरती ठेवा. हातांचे एल्बोज एकमेकांना टच करा.
हळुवारपणे क्लॉकवाईज रोटेशन म्हणजेच घड्याळाच्या दिशेने हात फिरवायचे आहेत. श्वास घेत हात वरती, श्वास सोडत हात खाली. श्वास घेत हात वर, श्वास सोडत हात खाली. आता विरुद्ध दिशेने क्रिया करायची आहे. घड्याळाच्या विरुद्ध दिशेने अँटी क्लॉकवाईज रोटेशनने श्वास घेताना हात वर, श्वास सोडत हात खाली आणि रिलॅक्स. दोन्ही हातांचे तळवे समोरच्या दिशेने ठेवायचे आहेत. पुढील हालचाल आहे कटिचालन. त्यासाठी आपले दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत वरती आणा. आपला उजवा हात डाव्या खांद्यावरती ठेवायचा आहे आणि कमरेतून मागे वळा. श्वास घेत डावा हात उजव्या खांद्यावरती ठेवायचा आहे. श्वास सोडत उजव्या दिशेने मागच्या बाजूला ट्विस्ट करा. पुन्हा एका वेळेस डावीकडे आणि त्यानंतर उजवीकडे आणि रिलॅक्स. त्यानंतर श्वास घेत आपले दोन्ही हात उजव्या दिशेने शक्य तेवढे वरती स्ट्रेच करा. श्वास सोडत हात खाली आणायचे आहेत. श्वास घेत डावीकडे दोन्ही हात डावीकडे स्ट्रेच करा. श्वास सोडत हात खाली. पुन्हा एकदा दोन्ही हात उजव्या दिशेने शक्य तितके वर ताणण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडत हात खाली. श्वास घेत डाव्या साईडकडे हात वर स्ट्रेच करायचे आहेत. श्वास सोडत हात खाली. पुन्हा एकदा उजवीकडे.
हात खाली. त्यानंतर डावीकडे हात खाली आणि रिलॅक्स. पुढील हालचालींसाठी आपले दोन्ही हात समोरून कानाच्या सरळ रेषेत वर आणा. दोन्ही हातांची बोटे एकमेकांमध्ये गुंफा, म्हणजेच इंटरलॉक करा. त्यानंतर तळहातांची दिशा वरच्या बाजूला करायची आहे. गुंफलेल्या तळहातांची दिशा उलट वरच्या बाजूला करायची आहे. श्वास सोडत आपल्या उजव्या साईडकडे कमरेतून खालच्या बाजूला वाका. श्वास घेत पुन्हा सरळ रेषेत. श्वास सोडत डावीकडे कमरेतून खाली जा. श्वास घेत सरळ. श्वास सोडत उजवीकडे. श्वास घेत सरळ. श्वास सोडत डावीकडे. श्वास घेत वर. आता आपल्या हातांना पूर्वस्थितीमध्ये आणा. त्यानंतर आपण पायांची हालचाल करणार आहोत. आपला उजवा पाय जमिनीपासून थोडा वर उचला आणि घड्याळाच्या दिशेने म्हणजेच क्लॉकवाईज रोटेशनने तो फिरवायचा आहे. त्यानंतर तोच पाय अँटी क्लॉकवाईज रोटेशनने फिरवायचा आहे. त्यानंतर उजवा पाय वर आणि खाली ह्या दिशेने फिरवायचा आहे आणि रिलॅक्स. त्यानंतर डाव्या पायाने हीच क्रिया करायची आहे. आधी क्लॉकवाईज रोटेशन करायची आहे. त्यानंतर डाव्या पायानेच अँटी क्लॉकवाईज रोटेशनने आपली क्रिया करायची आहे. त्यानंतर डावा पाय वर आणि खाली, वर आणि खाली आणि रिलॅक्स.
त्यानंतर आता आपण करणार आहोत प्राणायाम, नाडीशुद्धी प्राणायाम. एका आरामदायक स्थितीमध्ये मांडी घालून बसायचं आहे. आपले दोन्ही हात गुडघ्यांच्या वरती ठेवा. पाठ आणि मान सरळ रेषेत असावी. नाडीशुद्धी प्राणायामाकरता आपला डावा हात चिन्मुद्रेमध्ये, म्हणजेच अंगठा आणि त्याच्या शेजारचं बोट एकमेकांवर अलगदपणे जोडून ठेवायचं आहे आणि आपला हात डाव्या मांडीवर ठेवायचा आहे. आपला उजवा हात नासिका मुद्रा, म्हणजेच अंगठ्या शेजारील दोन बोटं ही खाली राहतील आणि आपला उजवा हात चेहऱ्याच्या समोर आणायचा आहे. उजव्या अंगठ्याने उजवी नासिका बंद करा आणि डाव्या साईडने, डाव्या नाकपुडीने हळुवारपणे श्वास आतमध्ये घ्या. त्यानंतर डावी नाकपुडी बंद आणि उजव्या साईडने श्वास बाहेर सोडा. पुन्हा एकदा उजव्या साईडने श्वास आतमध्ये घ्या, उजवी नाकपुडी बंद करा आणि डाव्या साईडने, डाव्या नाकपुडीने श्वास बाहेर सोडा. डाव्या नाकपुडीने श्वास आतमध्ये घ्या, डावी नासिका बंद करा, उजव्या साईडने श्वास बाहेर सोडा. आता उजव्या बाजूने श्वास आतमध्ये घ्या, उजवी नासिका बंद आणि डाव्या साईडने श्वास बाहेर सोडा. रिलॅक्स. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत आणि आपल्या श्वासांवर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि अगदी बारकाईने त्याचं निरीक्षण करायचं आहे. आपल्या श्वासामध्ये जो बॅलन्स निर्माण झाला आहे तो फील करा. त्यानंतर हळूवारपणे जमिनीच्या दिशेकडे पाहत तुम्ही आपले डोळे उघडू शकता.